अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी मोटारसायकल चोरी करणारी चोरांची टोळी जेरबंद करून त्यांच्याकडून बारा लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या एकूण सव्वीस मोटारसायकली केल्या जप्त. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार हे तपास करीत असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रकाश भुजबळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक व त्यांचे पथकास बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा पंढरपूर तालुक्यातील भंडी शेगाव येथील रेकॉर्डवरील आरोपींनी सदरचा गुन्हा केला असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने सदर आरोपी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक विश्वासात घेऊन तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिल्याने सत्यास सदर गुन्ह्याचे तपासाकामी अटक केलेली आहे.
तर आरोपितांकडून जवळपास आम्ही सव्वीस मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत आणि त्याचा एकूण ऐवज त्याची किंमत ही बारा लाख सत्तर हजार एवढी आहे. सदर मोटरसायकली ज्या आहेत त्या पंढरपूर शहर तसेच इतर बारा पोलीस स्टेशन व सात जी मोटरसायकल आहेत त्याचा अद्याप त्या नेमक्या कुणाच्या आहेत किंवा कुठून चोरीला गेलेल्या आहेत याबाबत तपास सुरू आहे. तसेच पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये तेरा फेब्रुवारी रोजी दोन घटना घडल्या होत्या. एकामध्ये रेल्वे स्टेशन परिसरामध्ये परभणीकडचे धारखेडचे जे भाविक होते त्यांना मोबाईलवर पैसे काढून लुटण्यात आलं होतं. तर सदर गुन्ह्यामधील अज्ञात आरोपीचा शोध घेऊन निष्पन्न करून आरोपी अटक करून ऐवज जप्त करण्यात आलेला आहे. तसेच त्याच दिवशी रुक्मिणी मातेच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र चोरलं होतं, त्याबाबतची फिर्याद दाखल होती, त्यात देखील सदर ऐवज प्राप्त करून आरोपी अटक करण्यात आलेला आहे. तसेच शासकीय गोदाम येथे महसूल विभागाने जप्त केलेली जी वाहनं आहेत त्यातल्या त्या चोरीला गेल्याच्या दोन फिर्यादी पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे दाखल होत्या. सदर दोन्ही गुन्ह्यातील वाहने जप्त करून आरोपी अटक करण्यात आलेला आहे.